आता गती कोणी नाही.
हम्म.
आता मला ठेवला.
हो गोटा खाली उचलला हटून.
कोणी धुरा हातीच आहे.
नाही अटी नाही. हा धुरा अटी आहे, अटी आहे बाबा धुरा.
नाही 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 धुरा हातीच आहे.
हा हा धुरा अटी जा, धुरा अटी जा.
नाही नाही धुरा हातीच आहे. नाही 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 धुरा नाही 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 नाही
नाही नाही बाळसा घेतो. धुरा अटी जा, हा धुरा अटी जा, धुरा अटी जा, हो धुरा अटी जा, धुरा अटी जा,
मा माले हात लावून
भांडण ना करू.
मा माले हात
बरे अटी जा, धुरा
धुरा
लावले करून राहिले तुम्ही.
अटी जा, धुरा अटी जा, धुरा अटी.
मा माले मा माले हात लावले करून राहिले तुम्ही.
हा हा धुरा अटी जा. हो
अरे बाबा भांडण कोण करू राहिले तुम्ही?
बा धुरा अटी आहे ना,
धुरा
हा
धुरा अटी
भाऊ भाऊ भांडणं काय?
धुरा
अरे मला सांगा, तुम्ही भांडण कोण करू राहिले?
भाऊ. हा बा धुरा अटी आहे. हा नाही नाही अटी जा धुरा.
नाही धुरा हाती आहे. नाही धुरा हाती
तुमचं काय, तुमचं म्हणणं काय?
हा धुरा अटी आहे.
आहे.
तुमचं म्हणणं दुराटी आहे.
हा म्हणा
हो
तुमचं म्हणणं काय?
हा इकडे आहे धुरा.
म्हणजे फरक आहे फक्त सहा इंचाचा.
हा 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 वार मालच आहे.
वार कोणाचा आहे? पहिले कोणा नाव होतं?
पहिले
कुठे जाणार होतं?
म्हणजे एकाच बापाचे तुम्ही दोघं भाऊ सहा इंचासाठी भांडणं करू राहिले धुऱ्यासाठी.
हो हो दोघं भाऊ. हो धुऱ्यासाठी या भावानं गोटा सरकोला इकडे.
बाप
नाही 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 मी सरकोला त्या सरकोला नाही
नाही नाही
तुमचा बाप पाहिन समजा आजोबा पाहिजे ते काय म्हणतील, बापा काय पोरं निघाले सहा इंचासाठी भांडणं करता.
हो नाही नाही हा हो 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 खरं.
बापो भांडणं ना करू, कोर्ट कचेरीच्या लफड्यात पडू नका बापू.
हो हो हा जा.
सहा इंचाचा विषय आहे, इकडे तिकडे सोडून द्या.
हो गोटा आमचा अटी जरा.
नाही नाही गोटा तो अति होता.
नाही. हा आजी दोन.
अरे बाबा एका बापाचे आण रे, एका
हो हो हो
नाही
बापाचे आण.
हो नाही नाही.
नाही नाही नाही
भांडण भांडण करता.
हो
नाही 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 नाही
नाही नाही
हो
नाही
बाळू तू मोठा आहेस बापू,
मोठा तू.
नाही नाही नाही
नाही नाही नाही नाही नाही गोटा हाती डोळा लागते.
त्या गोष्टी
हो गोटा गोटा हाती डोळा
अरे भांडण ना करू,
नाही गोटा अति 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 नाही अति अति नाही
लागते. नाही नाही गोटा हाती डोळा लागते. नाही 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 नाही.
भांडण करू,
हा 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 हा
नाही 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 गोटा अति
जमीनच्या तुकड्यावर भांडण ना करू.
गोटा नाही गोटा हाती डोळा लागते,
गोटा अति
मा माले म्हणण्याचं काम नाही.
गोटा डोळा लागते.
हे शेतमावली आहे,
हा
हा हा हो हो नाही
हे शेतमावलीसाठी भांडण ना करू. ऐका बापा, एकाच बापा तुम्ही पोरा दोन सायन जागीन माय वावर सायनचं वार घ्या बाबा.
नाही नाही
नाही नाही नाही नाही गोटा हाती जा.
ऐका तुम्ही बाळूबा
हो
नाही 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 नाही
मोठ्या तुम्ही
नाही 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 नाही.
बरोबर आहे.
मोजणी करून घ्या मग भांडण
हो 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 गोटा हाती जा.
मा माले म्हणण्याचं काम नाही.
म्हणा म्हणा
चालते काही
रिपोर्टेला चालेल गोटा हाती जा.
अरे लास्ट बळी चालेल पण मी सोडत नाही.
लास्ट मध्ये चालले
पण मा माले मा माले जर कोण म्हटलं की नाही मी कापून टाकतो डायरेक्ट.
मार. हो जो हो जो कापून नाही टाका रे.
मा माले जर कोण म्हटलं की हा अठून.
हो तलवार आणतो.
अतूनच आहे अतूनच आहे.
हा हो
भाऊ भाऊचा एका मायचे हा,
भांडण ना करू,
नाही
हा नाही नाही यो तलवार आणतो, तलवार आणतो,
मायचे म्हणे हो हा, सहा इंचासाठी काले भांडण.
भांडण ना करू.
तलवार आणतो, तलवार आणतो,
तर लागले
खाली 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 खाली.
मारलं
कोण मारलं?
रक्त रक्त
अरे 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 अरे
त्या बाई दाखवा ना कोणतरी तुमच्या.
अरे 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 हा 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 हो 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 तलवारा भाले कुराळा, तलवारा भाले कुराळा.
अरे बाप तर गेला तुमचा, पण मायला मारणारा सहा करू असं ना करू.
मामाले मारलं तुझे ना या तुकड्यासाठी.
हा हा हो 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 मारलं. हो, हा घोडा आधी धुवा लागतंय, हा घोडा आधी धुवा लागतंय, हा घोडा आधी धुवा लागतंय,
का बाई लागलं काय? अरे भांडणं झालं रे दादा.
नाही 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 गोटा हाती घ्या लागेल, अति अति घ्या लागेल, अति घ्या लागेल.
हा घोडा आधी धुवा लागतंय. ए नाही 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 नाही, घोडा आधी धुवा लागतंय. हा, देव, देव, हा मग.
अरे
शेतकरी बंधू नमस्कार. सध्या वेळ आहे उन्हाळ्याची किस्तकारीचा आणि या उन्हाळ्याच्या किस्तकारीमध्येच ज्यावेळेस आपण शेत नांगरतो, धुरे नांगरतो, तर अशा प्रकारचे भांडणं होतात, रक्त पडते, सख्खे भाऊ एकमेकाच्या जीवावर उठतात. कशासाठी? फक्त सहा इंचाच्या जमीनच्या तुकड्यासाठी. ते जमीन, ते शेतमावली वर्षानुवर्ष शेतकऱ्याची ते ताण भागवते, भूक भागवते. त्या सहा इंचा जमीनसाठी बरेचसे शेतकरी बांधव रक्तपात करतात, सख्या भावाले भांडतात, सख्या भावाले मारतात. याचंच एक उदाहरण आम्ही तयार करायला प्रयत्न केला की बापू भांडू नका, दोन चार इंचाचा विषय असते, इकडे तिकडे आपसात करा, लागेल तर शेत मोजणी करून घ्या आणि नंतर जो काय विषय असेल तो आपसात करून टाका. आता इथं हे शेतकरी आहेत, शेतमजूर आहेत आणि म्हणून हे सर्व जे पात्र आहेत पहिल्याच वेळेस व्हिडिओमध्ये आलेले आहेत. यांना ज्यावेळेस भूमिका सांगितली की अशा पद्धतीनं आपल्याला एक संदेश लोकांना पर्यंत द्यायचा आहे, सर्वांनी तत्परतेने एक उठून म्हटलं की आपण हा व्हिडिओ करू. बळवा कांदा भांडलो, भांडणं करायला पाहिजे का जमीनसाठी?
नाही.
कांदा जर का बाई लोक भांडणं करतात, धुरेदाऱ्यासाठी कोरतात, त्याने भांडणं करायला पाहिजे काय?
भांडण करायला नाही पाहिजे बा आता सहा इंचासाठी. हे भाऊ भाऊच आहेत, काही दुसरे नाहीत कोणी. भावा भावासाठी जेवढं कापा काप्यावर आणि दुसऱ्याचे टाके फोडता काय? नाही भांडण सहा इंचासाठी, अर्ध्या इंचासाठी, एका तासासाठी भांडण काय करायला पाहिजे?
कांदा दिवस भाऊ शेतकरी भांडण करतात, त्यांनी खरोखर भांडण करायला पाहिजे का धुऱ्यासाठी?
हा नाही, धुऱ्यासाठी भांडण करायला नाही पाहिजे, एकामेकाचा धुरा कोरायला नाही पाहिजे, कारण की हात दोन हातासाठी झगडा करू नये, भा भात भांडणं करू नये. हा, आणि दुसरी गोष्ट, एका मायचे मनी बना, धुऱ्याला धुरा असते, घराले घर असते, हे भांडणं करून काय उपाय, मारापिटी करून डोक्सन डोक्षे फोडणं हे बरोबर आहे का?
बरोबर आहे,
तसं आपण एका मायचे मनी हा, चांगले पेरमानं राहा, पेरमानं खा आणि त्याच्याहून हा
चांगलं सुखात राहा.
बरोबर आहे.
चांगलं राहा.
शेतकरी बंधूंनो, या व्हिडिओचा, या रीलचा एकच आमचा हेतू होता सर्वांचा की शेतकरी बांधवांनी काहीतरी यातून घ्यावं आणि भांडणं करू नये. जे कोर्ट कचेरीमध्ये, पोलीस स्टेशनमध्ये, कोर्टात, रस्त्यावरती शेतकऱ्या धुऱ्यामध्ये शेतकरी भांडतात थोड्याफार इंचा शिवाय तुकड्यासाठी, तर ते त्यांनी करू नये. हाच एकमेव उद्देश हा आमचा या व्हिडिओच्या माध्यम होता. काही आमचं चुकलं असेल तर आम्हाला माफ करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.
जय किसान.